लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गरबा हा पश्चिम भारतातील गुजरात राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार. हे गुजरातचं पारंपरिक नृत्य म्हणून विशेष लोकप्रिय आहे. हिंदू देवता देवी दुर्गा यांच्या सन्मानार्थ ते सादर केलं जातं. गरबा हा नवरात्रीच्या उत्सवाचा कार्यक्रम असला तरी या नृत्याला आध्यात्मिक असं महत्त्व आहे. हेच महत्त्व लक्षात घेऊन नाशिकमधील गेट फिट विथ ए केच्या संचालिका आरती कपूर यांनी महिला तसेच तरुण तरुणींकरता नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भव्य गरबा वर्कशॉपचं आयोजन केलेलं होतं. आरती कपूर आणि रिचल जाधव यांच्या मार्गदर्शनात पंधरा दिवस चालणाऱ्या या वर्कशॉपमध्ये बेसिक ते ॲडव्हान्स गरबा शिकवले जात आहेत. नाशिकच्या महात्मानगर परिसरात होत असलेल्या या पंधरा दिवसीय वर्कशॉपमध्ये बेसिक गरबा, रास गरबा, फ्रीस्टाईल गरबा, गुजराती गरबा, काची गरबा, बॉलिवूड गरबा, दोन ते बावीस स्टेप्स गरबा, रंगत गरबा आदी गरब्याचे प्रकार शिकवले जात आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात सुरेखा राजपूत आणि लीना मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
फिफ्टीन डेज का आरती मैम के साथ का एक्सपीरियंस और रेचल मैम के साथ का एक्सपीरियंस वंडरफुल था. हमने काफ़ी कुछ सीखा. मैं यहाँ पे अकेली आई थी, बट मुझे काफ़ी अच्छा ग्रुप मिला एंड एज अ टीचर उन्होंने काफ़ी सेंसिटिव रह के और हमारे साथ कोऑपरेट करके हमको सिखाया. So all together, in one word, in totality, it was fun, enjoy enjoyment, learning everything at a time. पंद्रह दिन कहाँ निकल गए, हमको पता ही नहीं चला. सात तारीख को हम लोग और धमाल करने वाले हैं एंड प्रोबेबली नौ तारीख को उससे ज़्यादा धमाल करने वाले. Thank you.
सोळा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर असा पंधरा दिवस चाललेल्या वर्कशॉपला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. तसेच येत्या सात ऑक्टोबर रोजी नाशिकच्या पामशेल्स या ठिकाणी गरबा नाईट्स इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात सहभागी होणाऱ्यांमधून लकी ड्रॉ काढला जाणार आहे. तसेच रॉयल व्हेकेशनतर्फे थायलंड ट्रिप देखील असणार आहे, अशी माहिती अप- आरती कपूर यांनी दिली आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.